प्रसादालयात नवीन स्वयंपाकगृहाचं उद्घाटन. जगप्रसिद्ध तीर्थक्षेत्र शनिशिंगणापूर येथील देवस्थानच्या प्रसादालयात अत्याधुनिक एक कोटी पंच्याहत्तर लाख स्वयंपाकगृहाचं किचनचं उद्घाटन शनिवार तेवीस ऑगस्ट रोजी पार पडलंय. ऑस्ट्रेलियाचे शनिभक्त राकेश कुमार, किशोर माटा, हितेश मित्तल, सोनू कुमार व विश्वस्त मंडळाचे हस्ते विधिवत पूजा करण्यात आली. पुजारी अशोक देवा कुलकर्णी यांच्या मंत्रोपचारात विधिवत पूजा झाली. यावेळी अध्यक्ष भागवत बाणकर, उपाध्यक्ष विला विकास बाणकर, माजी अध्यक्ष दादासाहेब दरंदले, कोषाध्यक्ष दीपक दरंदले, योगेश बाणकर, विश्वस्त डॉक्टर शिवाजीराव दरंदले, पोपटराव कुऱ्हाट, आप्पासाहेब शेटे, छबुराव भूतकर, मुख्य कार्यकारी अधिकारी जी के दरंदले आदींसह शनी पटांगण, शनी शिंगणापूर देवस्थानचे कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रसादालयातील अत्याधुनिक स्वयंपाकगृहासाठी पावणे दोन कोटी रुपयांची देणगी देणारे ऑस्ट्रेलियाचे शनिभक्त राकेश कुमार यांच्यासह किशोर माटा, हितेश मित्तल, सोनू कुमार आदींचा विश्वस्त मंडळाच्या हस्ते सन्मान करण्यात आला. भविष्यात पुन्हा शनेश्वर देवस्थानाला विविध कामासाठी सहकार्य करणार असल्याचं राजेश कुमार यांनी सत्कार दरम्यान सांगितलंय. उद्घाटन व सत्कार सोहळ्याचं सूत्रसंचालन प्रसिद्ध निवेदक Ganrajya News चे संपादक गणेश हापसे यांनी केलंय.